नमस्कार मित्रांनो, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण जी आपण आजच्यासाठी जी लेवल दिली होती म्हणजे बारा जूनसाठी, ती पहिल्यांदा बघूया आपण ती लेवल वर्क झाली की नाही. तर आजच्यासाठी जी लेवल दिली होती तेवीस हजार तीनशे, तेवीस हजार तीनशेपासून मार्केट वरती जाणार असं सांगितलं होतं आपण आणि <clears throat> बरोबर तेवीस हजार तीनशेपासूनच मार्केट वरती गेलेलं आहे आणि हा ट्रेड अतिशय आपला चांगला मिळाला होता. आपले सर्वजण प्रॉफिटमध्ये आहेत, त्याशिवाय तुम्ही सुद्धा प्रॉफिट कमवला असणार आहे, कारण तेवीस हजार तीनशेपासून वरती जाणार असं सांगितलं होतं आणि बरोबर त्याच लेवलपासून मार्केट वरती गेलेलं आहे, ट्रेड मिळाला होता. म्हणजे आपली ही लेवल जी आहे ती वर्क केलेली आहे. यानंतर बँक निफ्टीसाठी जी लेवल दिली होती आजच्यासाठी ती लेवल होती एकोणपन्नास नऊशे सत्तरपासून मार्केट वरती जाणार असं सांगितलं होतं आणि इथं एकोणपन्नास नऊशे सत्तरपासून मार्केट अप गेलेलं आहे. म्हणजे ही सुद्धा लेवल आपली वर्क केलेली आहे. प्रॉफिट अतिशय चांगलं झालेलं आहे. दोन्हीच्या दोन्ही आपल्या लेवल वर्क झालेले आहेत आणि आजच नाही तर दररोजच्या दररोज ह्या लेवल वर्क होत आहेत, तुम्ही पाहताय दररोज. तर आता उद्या तेरा जून आहे आणि निफ्टीची एक्सपायरी आहे आणि उद्या मार्केट निफ्टीचं कसं असेल ते आपण पहिल्यांदा पाहूया आणि मग बँक निफ्टी बघूया. तर उद्यासाठी तेरा जूनसाठी जी लेवल आहे ती लेवल आहे तेवीस हजार तीनशे पंच्याहत्तर. ही लेवल घ्यायची आहे तेवीस हजार तीनशे पंच्याहत्तर. मी इथं मार्क करतोय तेवीस हजार तीनशे पंच्याहत्तर. ही लेवल उद्यासाठी मार्क करून घ्यायचं आहे. इथं बऱ्याचदा मार्केटनं सपोर्ट घेतलेला आहे, तर तेवीस हजार तीनशे पंच्याहत्तर ही लेवल तेवीस तीनशे पंच्याहत्तर इथून मार्केट अपला जाऊ शकतं किंवा इथून मार्केट डाऊनला सुद्धा येऊ शकतं. ही लेवल आहे. त्यानंतर तेवीस तीनशे पंच्याहत्तर, त्यानंतर तेवीस हजार तीनशे, परत आजचीच लेवल परत रिपीट करायची आहे. तेवीस हजार तीनशे ही लेवल परत घ्यायची आहे, तेवीस हजार तीनशे इथून सुद्धा, कारण इथं सपोर्ट अतिशय चांगला घेतलेला आहे मार्केटनं आणि ही लेवलसुद्धा इम्पॉर्टंट ठरते उद्यासाठी तेवीस हजार तीनशे. आता इथून सुद्धा मार्केट वरती जाऊ शकतं किंवा इथून सुद्धा मार्केट डाऊन होऊ शकतं. म्हणजे उद्यासाठी दोन लेवल आहेत, तेवीस हजार तीनशे पंच्याहत्तर आणि तेवीस हजार तीनशे ह्या दोन लेवल आपल्या चार्टवर निफ्टीच्या आपण मार्क करून घ्यायचे आहेत तेरा जूनसाठी. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल तेरा जूनसाठी बघूया आपण. तर ही जी लेवल आहे ती लेवल फिफ्टी थाउजंड, पन्नास हजारची लेवल घ्यायची आहे तुम्ही. Fifty thousand round round figure level आहे, सायकोलॉजिकल लेवल आहे आणि अतिशय चांगली वर्क करणार.
सॉरी, पन्नास हजारची लेवल आहे. फिफ्टी थाउजंड ही लेवल मार्क करून घ्यायची आपल्या चार्टवर. फिफ्टी थाउजंड, पन्नास हजार सायकॉलॉजिकल लेवल आहे, चांगली वर्क करणार आहे उद्या. तर इथून मार्केट अपला जाऊ शकतं किंवा डाऊनला जाऊ शकतं पन्नास हजारपासून. त्यानंतर दुसरी जी लेवल आहे एकोणपन्नास हजार सातशे, एकोणपन्नास हजार सातशेची लेवलसुद्धा मार्क करून घ्यायची आपल्या चार्टवर. एकोणपन्नास हजार सातशे ही लेवल चार्टवर मार्क करून घ्यायची आहे. इथून सुद्धा मार्केट वरती जाऊ शकतं किंवा इथून सुद्धा मार्केट डाऊन होऊ शकतं. एकोणपन्नास हजार सातशेची ही लेवल आहे, एकोणपन्नास सातशे. आणि जर मार्केट उद्या गॅपअपनं ओपन झालं तर टार्गेट तुमचं असू शकतं जो कालचा आजचा जो डे हाय आहे पन्नास दोनशे तीसपर्यंत टार्गेट तुम्ही घेऊ शकता पन्नास हजारपासून. म्हणजे दोनशे तीस पॉईंटचं उद्यासाठी टार्गेट आहे जर मार्केट इथून वरती गेलं तर पन्नास हजारपासून. तर ही झाली उद्यासाठीची लेवल. आणि आता उद्या आपण चोवीस जूनपासून नवीन आपली बॅच चालू होते दोन्हीच्या दोन्ही. मॉर्निंगची बॅच असते सकाळी अकरा ते बारा आणि सायंकाळची बॅच असते ती साडेसात ते साडेआठ. ॲडमिशन चालू झालेलं आहे आणि चोवीस जून म्हणजे सोमवार चोवीस जूनपासून चालू होते बॅच. ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्हीच्या दोन्ही तुम्हाला जे सुटेबल तुम्हाला होत असेल, जर ऑफलाईन पाहिजे असेल तर ऑफलाईन घेऊ शकता किंवा ऑनलाईन पाहिजे असेल तर ऑनलाईन बॅच घेऊ शकता. आपला यूट्यूबचे व्हिडिओ तुमच्यासाठी दररोज स्टडीसाठी खूप उपयुक्त पडतात. आपले जे स्टुडंट आहेत, जे कोर्स केलेले स्टुडंट आहेत त्यांच्यासाठी तो खूप उपयोग आहे, तुम्हालासुद्धा उपयोग आहे. तुम्ही जर प्रॉफिट कमवत असाल किंवा नसाल तरीसुद्धा प्रॉफिट कमवायला सुरुवात करा, कारण आपल्या लेवल अतिशय चांगल्या वर्क करतायत. दररोज तुम्ही व्हिडिओ न चुकता पहा. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, म्हणजे तुम्हाला ज्यावेळेला व्हिडिओ अपलोड होतो लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येतं आणि तुम्हाला तो लगेच पाहता येतो. आणि ज्या लेवल तुम्हाला मार्क करायला सांगितलेलं असतात त्या लेवल मार्क करायचं आहे, तिथून ब्रेकआउट झालं की तुम्ही ट्रेड घेऊ शकता. अतिशय चांगला ट्रेड होतो कारण आपल्या लेवल अतिशय चांगल्या वर्क करतायत. तर नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळींना शेअर नक्की करा. जर प्रॉफिट कमवला असेल तर किती प्रॉफिट कमवला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.